जपानी तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जपानी M2 Lobo या संस्थेच्या शिष्टमंडळानं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील शेती समृद्ध करण्यासाठी जपानी तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याबाबत संवाद साधला. मातीचं पुनरुज्जीवन, मॉडेल फार्म तयार करणं, ग्रीन हाऊस तंत्रज्ञान यावर महाराष्ट्र शासन जपानी M2 Labo कंपनीसोबत काम करायला तयार आहे असं त्यांनी सांगितलं. राज्य संस्थेसोबत एकत्र काम करून M2 Smart Village Labo या संकल्पनेवर आधारित कृषी क्षेत्रातील एक जपानी उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याची इच्छाही संस्थेनं व्यक्त केली आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे स्मार्ट शेतीमध्ये जपानी आणि भारतीय कंपन्यांना एकत्र आणून शाश्वत विकासासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेला प्रोत्साहन देण्यात येणार आहे.